नमस्कार, मी धनश्री, आपलं सर्वांचं स्वागत आहे Baymanus मध्ये. राज्यातील विधानसभा निवडणुका तर झाल्याच, पण आता सर्वांचं लक्ष लागले ते निकालाकडे. Exit पोलच्या आकडेवारी सुद्धा समोर आले आहेत. आज आपण Exit नव्हे तर Exact पोलवरती चर्चा करणार आहोत. निकाल काही तासांवर येऊन ठेपला आहे. उमेदवारांना जशी धकधक लागली आहे त्याचप्रमाणे मतदारांना सुद्धा धकधक लागली आहे. याचवरती चर्चा करण्यासाठी आपल्यासोबत पत्रकार रायचंद शिंदे आहेत. नमस्ते सर, Baymanus मध्ये आपलं स्वागत आहे. कसं पाहता या निकालाकडे तुम्ही?
खरं तर आपण जर पाहिलं तर राज्यातल्या निवडणुका अगदी सुरुवातीपासूनच खूप चर्चेमध्ये होत्या. आपल्याला माहिती आहे, एक महिन्यापूर्वी ज्यावेळेस निवडणुकांच्या तारखा डिक्लेअर झाल्या आणि मग राज्यामध्ये महायुती आणि महाविकास आघाडी दोघांकडनं सुद्धा खूप मोठी ताकद लावण्यात आली. उमेदवारी अर्ज भरण्यापर्यंत माघारीचे दिवस सुरू होते, हे सगळं सुरू होतं. आणि अशातच आपल्याला माहिती आहे, लाडकी बहीण योजना जी खूप चर्चेत होती मधल्या काळामध्ये, तिचाही या सगळ्या निवडणुकांवर परिणाम झाला. खरं तर आपण त्याच्या पुढे बोलणारच आहोत, पण पुढे बोलणारे पण तुमच्या मनात काय प्रश्न आहे? कारण आता सध्या जी Exit पोलची आकडेवारी पुढे आलेली त्याच्यामध्ये 160 ते 170 युतीला दाखवतात, काही संस्था आघाडीला दाखवतात. कोणाचं सरकार येण्याची गॅरंटी आता तरी नाही. आणि आता निकाल आपण काही तासांवरती येऊन ठेपलेला आहे, त्यामुळे प्रत्येकाची धाकधूक, तुम्ही सांगितल्याप्रमाणे उमेदवार आहेत त्यांना सुद्धा याची धाकधूक वाढलेली आहे. तुमच्या माझ्यासारख्या मतदारांनी ज्यांनी मतदान केले आपल्या सरकारला, आपल्या उमेदवाराला, तर त्यामध्ये सुद्धा धाकधूक आहे. आकडेवारी पैंजा लागलेले आहेत, पण याचा आपण एक टप्प्याटप्प्याने विश्लेषण करणार आहे. सुरुवातीला मी सांगेल की आपण जर पाहिलं तर जे आकडे आलेत ते कोणाच्याच बाजूने नाहीत, संमिश्र आहेत. वेगवेगळ्या एजन्सी आहेत, त्या एजन्सींवरती सुद्धा काही विश्लेषकांनी टीका केलेल्या आहेत. काही एजन्सी भाजपच्या बाजूच्या आहेत, कोणी म्हणतंय महाविकास आघाडीच्या बाजूच्या आहेत. एजन्सीवरती सुद्धा विश्वास नाही, कारण एकूण जी लोकसंख्या आहे त्या लोकसंख्येच्या फक्त 5 ते 10% लोकांचं प्रेडिक्शन या निमित्ताने पाहायला मिळते. आता राहिला प्रश्न तो राज्यातल्या एकूण आकडेवारीचा, निकालाचा काही टप्प्यांवरती येऊन ठेवलाय. आपण एक टप्प्याटप्प्याने जर पाहिलं तर राज्यातली आकडेवारी कोणाच्या बाजूने नाही. पुणे जिल्ह्यात आपण येऊया. पुणे जिल्हा हा राष्ट्रवादीचा बालेकिल्ला, शरद पवारांचा बालेकिल्ला, अजित पवारांची ही सगळ्यात मोठी ताकद जिल्ह्यामध्ये. अशामध्ये पुणे जिल्ह्यामध्ये सुद्धा दोन पवारांमधलं युद्ध आपल्याला पाहायला मिळतंय. त्यामुळं भाजप जो प्रबळ विरोधी पक्ष होता या दोघांचा, टीका टिप्पण्या झाल्या त्या राष्ट्रवादीमधल्याच दोन गटात झाल्या. शरद पवारांनी अजित पवारांवरती टीका केली, अजित पवारांनी शरद पवारांनी केली.
निकालात आपण जर पाहिलं तर 1 ते 1.5 वर्षापूर्वी राष्ट्रवादीत फूट पडली, शिवसेनेत फूट पडली, त्यामुळे हे दोन पक्ष फूट पडल्यामुळे ते एकमेकात भांडत राहिले आणि भाजप मात्र यात सेफ राहिली. भाजप फक्त याची गंमत पाहत राहिली. आता आपण थेट आकडेवारीवरती येऊया. काय असेल आकडा? जिल्ह्यात मी सांगितलं की जिल्ह्यात सुद्धा एकमेकाच्या विरोधात हे सगळं सुरू होतं. आता उत्तर पुणे जिल्ह्याबद्दल थोडंसं बोलूया. उत्तर पुणे जिल्ह्यात जर पाहिलं तर लोकांना सध्या आपल्या मतदारसंघाबद्दल खूप उत्सुकता आहे. जुन्नरमध्ये काय होईल? जुन्नरमध्ये पंचरंगी लढत आहे. पंचरंगी लढत आजी माजी आमदार एकमेकाच्या विरोधात आहे. मग त्याच्यामध्ये महायुतीच्या बाजूनी अतुल बेनके आहेत. अतुल बेनकेंना महायुतीमधली बंडखोरी रोखण्यात अपयश आलेलं आहे. त्यामुळं शरददादा सोनवणे, आशाताई बुचके ह्या अपक्ष राहिल्यात. त्यामुळं अतुल बेनकेंना इथंच ज्यांची जी पहिली परीक्षा होती त्याच्यामध्ये ते फेल झाल्याचं लक्षात येते. का तर डिवायडेशन होणार आहे मताचं. तिन्ही उमेदवार आज आपण जर पाहिलं पंचरंगी लढतीत तर आहेत. समोर महाविकास आघाडीत जर पाहिलं तर सत्यशीलदादा शेरकर हे एकटेच आहेत. त्यांच्यासोबत जी ठाकरे सेना होती ते पण अपक्ष उमेदवार राहणार होते उभे, पण शेवटच्या क्षणाला त्यांना थांबवण्यामध्ये सत्यशील शेरकरांना यश आलं. आता आपण जर पाहिलं तर समोरून महायुतीचे बंडखोरी झालेले 3 उमेदवार आणि महाविकास आघाडीचा एकटा सत्यशील दादा. चौरंगी लढत, पाचवा माणूस याच्यामध्ये आला तो देवराम लांडे. वंचित विकास आघाडीच्या वतीने आदिवासी भागातून देवराम लांडे सुद्धा आता निवडणूक लढवत आहेत. म्हणजे आता पंचरंगी लढत झाली. सगळी नावं जर पाहिली तर अगदी तगडी नावं आहेत, म्हणजे कोणालाच कमी जास्त आपण म्हणू शकत नाही.
Exact.
आता आपण एकूण झालेलं मतदान पाहूया. साधारण एक 65% दरम्यान जे मतदान झालेलं आहे. आपल्या तालुक्याचं मतदान 3 लाख आणि वरती काही ठराविक फिगर आहे, आपण 3 लाख पकडूया. 60 ते 65% मतदान म्हणजे साधारण सायत्रिक 18 म्हणजे 1,90,000 किंवा 2 लाख पकडूया. फिगरमध्ये मी जात नाही, आपण एक वरवर गप्पा मारतोय. 2 लाख जर मतदान झाले आणि जर 5 उमेदवार आहेत. आता पुन्हा एकदा डिवायडेशनमध्ये येऊया आपण. आदिवासी भागातलं मतदान जवळजवळ 1 लाखाच्या आसपास आहे आणि उर्वरित पूर्व पट्ट्यातलं मतदान झालेलं ते 1 लाख आहे. 2 लाख टोटल आहे, त्यातलं 1 लाख झाले असं पकडूया. टोटल 3 लाखातलं 2 लाख झाले, त्याचे 5 पार्ट जर केले आपण तर एकटा देवराम लांडे आदिवासी भागामध्ये एकटा आहे. आणि आपल्याला माहिती आहे की निवडणुकांच्या आधी आदिवासींनी एकत्र येऊन एक बैठक घेतली होती. त्या बैठकीमध्ये ठरलं होतं आदिवासी उमेदवार जर असेल तर त्याच्या पाठीमागं राहायचं. कुणी अनेक वर्षानंतर मला वाटतं मुंडेंनंतर पहिल्यांदा आदिवासी भागातला एक तगडा पॉप्युलर असलेला उमेदवार आदिवासी भागाला मिळालाय. आणि तुम्ही सुद्धा त्या भागातल्या बातम्या कव्हर केल्या, तुम्हाला सुद्धा देवराम लांडे घराघरात मनामनात कसा घर करून राहिले आपण पाहिलं. आता त्याचं मतात किती कन्व्हर्जन होतं हे पाहायला लागणार आहे, कारण जसं आपण राज ठाकरे यांच्या भाषणांना गर्दी होते, त्यांची पॉप्युलरिटी पाहतो, पण मतात मात्र त्यांना कन्व्हर्जन करता येत नाही. देवराम लांडे किती यशस्वी ठरतात ते पाहावं लागणार आहे.
ते एकटे आहेत आदिवासी भागात. आता खाली जर पाहिलं तर हे 4 जण आहेत, चारही तगडे आहेत, प्रत्येकाचं पॉकेट वोट आहे प्रत्येक त्या ठिकाणी. शरददादा सोनवणे जर आपण अतुल बेनकेंपासून या, अतुल बेनके जे विद्यमान आमदार आहेत, जो सरकारने घेतलेले. आता आपण जर पाहिलं तर महायुतीचे जे उमेदवार अधिकृतरित्या जाहीर झालेले अतुल बेनके, जे विद्यमान आमदार 5 वर्ष होते, त्यांनी अगदी सुरुवातीपासून त्यांचा टेम्पो खूप भारी होता, त्यांचा प्रचार यंत्रणा भारी होती, सगळीकडे पॉप्युलरिटी होती. त्यामुळे सगळ्यांना वाटायचं का आता एक तगडा उमेदवार आहे, पुढच्यांचा काही यापुढे हे लागणार नाही. पण त्याच ताकदीने शरद सोनवणे पण आपण पाहिलं, त्यांच्या सभा झाल्या, त्यांनी ज्या ज्या ठिकाणी रॅली काढल्या, रिक्षा हे नवीन चिन्ह होतं तर पण ते अनेक लोकांच्या मनात गेलं. त्याच ताकदीने आशाताईंनी सुद्धा ओझरला जो मेळावा केला, माध्यमांमध्ये त्याच्याही बातम्या आल्या, प्रचंड ताकद लावली. तिघांच्या पण एका बाजूला जबर हे असताना शेवटच्या टप्प्यामध्ये महाविकास आघाडीला जो उमेदवार द्यायचा होता तो सत्यशील दादांचा. सत्यशील दादा तसे काँग्रेसचे, पण जागा होती राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरदचंद्र पवार गटाला. सत्यशील दादांना शेवटच्या टप्प्यामध्ये इन्कमिंग इकडे पक्षात प्रवेश केला आणि मग खरी चित्र स्पष्ट झालं पंचरंगी. ते तिघे, सत्यशील दादा चौथा, आदिवासी उमेदवार पाचवा. आता पंचरंगी राज्यात खूप लढती होत आहेत, पण पंचरंगी म्हणून लक्षवेधी असलेली ही शिवजन्मभूमीतली एक लढत पहिल्यांदा पाहायला लोकांना मिळाली. प्रत्येक उमेदवारासोबत उमेदवाराला मानणारा माणूस आजही सांगतोय का हाच येईल तोच येईल, पण असं अगदी छातीठोकपणे कोणी सांगू शकत नाही का हाच उमेदवार निवडून येईल. एक मागच्या अनेक वर्षाच्या निवडणुका मी कव्हर केल्यात वेगवेगळ्या माध्यमांमध्ये, नॅशनल मीडियामध्ये, त्यामुळे माझं एक प्रेडिक्शन असं होतं की पंचरंगी लढत होत असताना सगळ्यात महत्त्वाचं जुन्नरमध्ये जे चित्र पाहायला मिळालं ते आरोप प्रत्यारोपांचं. जुन्नरच्या सभेमध्ये पहिली सभा जी झाली बेनकेंची, त्यांनी थेट एक आरोप केला पुढच्या उमेदवारावरती, तो कुठं थांबतोय नाही तर शरद सोनवणे सुद्धा थेट बेनकेंचे दाऊदशी संबंध असल्याचं वक्तव्य केलं. आणि त्याच दिवशी दोघांचं त्याच 2 दिवसामध्ये जे मताधिक्य किंवा जी पॉप्युलरिटी होती ती कमी झाली आणि सत्यशील सारखा नवीन आलेला चेहरा अगदी 5व्या क्रमांकावरती असणारा चेहरा थेट दुसऱ्या क्रमांकावर आला. म्हणजे आता चित्र तुम्ही पहा कसं बदलतंय, जे तुमच्या मनात पण बऱ्याच दिवसापासून असेल. आता आदिवासी भागातलं जे नेतृत्व होतं देवराम लांडे, हे पॉप्युलर आपण मागाशी म्हटलं, वंचितच्या तिकिटावरती आल्यामुळं त्यांना आदिवासी भागातली किती मतं पाठीमागं राहतील, कारण त्यांनी ठराव घेतला होता.
सर, पण कुठेतरी आदिवासींचं मतदान डिवायडेशन होईल का यामध्ये?
नक्कीच. आपण लोकसभेला जर पाहिलं तर आदिवासी भागातलं जे मतदान होतं ते शरदचंद्र पवार गटाच्या सोबत होतं, महाविकास आघाडीसोबत होतं. आता चर्चा यावर पण रंगतायत का आदिवासी भागातलं मतदान डिव्हाइड होण्यासाठीच देवराम लांडेंना कोणीतरी उभं केलं. कोणी उभे केले तुम्ही पहा, मी नाव सांगू पण शकतो पण ते नाही सांगायचं कारण आपली काही बंधन आहेत माध्यमांची. पण देवराम लांडे हा कुणीतरी उभा केलेला उमेदवार आहे अशी चर्चा होती, मतांचं डिवायडेशन होईल म्हणून.
आता एकीकडे ज्या कुणी व्यक्तीने हा प्रयोग केला ते त्याच्याच, म्हणजे आपण म्हणतो ना दुसऱ्यासाठी आपण ज्यावेळेस विहीर खाणतो, खड्डा खाणतो, तेव्हा स्वतःच आपण पडतो. असं आपण पकडूया का ह्या चौघांपैकी कोणी तर केलं असेल आणि ते त्यांनाच त्रासदायक ठरते. दुसरीकडं आपण जर पाहिलं तर वंचितचा उमेदवार असल्यामुळं आज वंचितचं नाही म्हटलं तरी प्रत्येक गावामध्ये, तालुक्यातली जर एक 125 गावांपेक्षा गावं जास्त आहेत, साधारण 130-40 गावं जरी पकडली, प्रत्येक गावातून जर 80% मतदान झालंय तर त्या 60% मतदान झालंय त्यातली 5% मतदान तरी वंचितला जाईल असं एक पत्रकार म्हणून मला सांगावं असं वाटतं. पण जरी आदिवासी भागातलं काही मतदान ह्या चौघांना थोडंफार झालं असलं तरी खालचंही मतदान आदिवासी उमेदवाराला होणार आहे. आता अनेक वर्षानंतर जुन्नरला संधी मिळते आदिवासी उमेदवाराला मतदान करण्याची. आदिवासी भागातले अनेक प्रश्न प्रलंबित आहेत, दाऱ्याघाटासारखा आहे प्रश्न पेंडिंग आहे, त्यानंतर हिरडा कारखाना सुद्धा अनेक वर्ष पेंडिंग आहे, कारण जे इतर समाजातले उमेदवार होते त्यांना आदिवासींचा हा कारखाना पुढे नेण्यासाठी कधी प्रयत्न करावेच वाटले नाही. शरद पवारांना मानणारा हा सगळा भाग आहे उत्तर पुणे जिल्हा जर पाहिला तर, आणि यामध्ये पवार साहेबांचा दिलेला उमेदवार आज 2 नंबरला आहे माझ्या प्रेडिक्शननुसार, म्हणजे सत्यशील 1 नंबरला आपण, कारण एकटाच आहे आदिवासी भागा म्हणून मी त्याच्याकडे पाहतोय. आता खरी लढत या दोघांमध्ये, अनेक जणांचे Exit पोल आले, यूट्यूब चॅनलवरती Exit पोल आले, सगळ्यांमध्ये प्रत्येकाने आपापल्या सोयीनुसार त्या त्या भागामध्ये त्या लिंक फिरवल्या असतील आणि तसं याच्यावरती प्रेडिक्शन आले. कुठं सत्यशील दादा 1 नंबर दाखवतोय, कुठं शरद दादा 1 नंबर दाखवतोय, कुठं बेनके 1 नंबरला दाखवतात. पण माझ्या मते शरद दादा आणि बेनके यांच्यात झालेल्या आरोप प्रत्यारोपामुळे जुन्नरची जनता खूप सुज्ञ, हुशार आहे आणि ह्या लोकांनी तो विचार केला असावा का ह्या दोघांपेक्षा नवा चेहरा का द्यायला हरकत नाही, कारण अनेकदा प्रयोग झालाय. आपण मागंही पाहिलं, ज्यावेळेस शरद दादा पहिल्यांदा निवडणुकीला उभे राहिले होते, राज्यातून मनसेचा एकमेव उमेदवार इकडं राष्ट्रवादी तगडी असताना, शिवसेना तगडी असताना लोकांनी चॉईस दिला तो मनसेच्या इंजिनाला, आणि जे इंजिन जे सुसाट सुटलं तर त्या काळात दादांनी कामं सुद्धा खूप मोठ्या प्रमाणावर केली.
निवडून आला.
पण आज ती परिस्थिती असेल असं मला अजिबात वाटत नाही, कारण मतांचं डिवायडेशन झाले. शिवसेना आता दादांसोबत सोबत नाहीये, शिंदे गटात जरी ते असले तरी दादांवरती, आशाताईंवरती पक्षातून कारवाई झालेली आहे, कारण पक्षाचं मतदान त्यांना असणार नाहीये. त्यामुळं जुन्नरमध्ये सगळ्यांचीच धाकधूक वाढलेली आहे. आता तुम्ही काहीतरी मगाशी लाडक्या बहिणीबद्दल काहीतरी बोलत होते.
सर, तो प्रश्न असा होता की राज्यात लाडक्या बहिणींची संख्या वाढतीये, तर महायुतीचा याला कितपत फायदा होईल आणि जुन्नर तालुक्याला कितपत त्याचा फायदा होईल, काय सांगाल?
नक्कीच मी तुम्हाला काही आकडेवारी सांगणार आहे माझ्याकडे ज्या आहेत. आपण जर पाहिलं तर राज्यातली जी आकडेवारी आली आहे ती मागच्या 2 पंचवार्षिकला एवढं मतदान झालं नव्हतं, एवढं सर्वाधिक मतदान राज्यभर झाले.
त्याच्यात महिलांची आकडेवारी सगळ्यात मोठी आहे, पण त्याचा फायदा युतीला होईल असा युतीने दावा केला, कारण 1500 रुपये जे महिलांना खात्यावर थेट देण्यात आले, त्यामुळे त्यांनी दावा केला की आम्ही महिलांना मतदान केलं म्हणून महिला आमच्या पाठीशी राहील. पण हे राज्यात जरी असलं तरी उत्तर पुणे जिल्ह्यात नाही. म्हणजे आता माझ्याकडे आकडेवारीच आहे, जुन्नर मतदारसंघातलं जर पाहिलं तर पुरुषांनी 1,18,045 एवढं मतदान केलं, तर स्त्रियांनी 1,06,536. आता तुम्ही कॅल्क्युलेशन सांगा, वरचे 18,000 आणि 6,000 जर पकडले तर जवळ 12-13 हजार महिलांनी कमी मतदान केले. तेच आंबेगाव तालुक्यात पण आहे. आंबेगाव तालुक्यात 1,16,000 पुरुषांनी मतदान केले, स्त्रियांनी मात्र 1,03,000 केले. इथं सुद्धा जो 13,000चा डिफरन्स आहे, म्हणजे पुरुषच मतदान जास्त आहे. खेडमध्ये जरी पाहिलं तर 1,38,000 महिलांनी केले, पुरुषांनी केले आणि महिलांनी 1,20,000 केले. इथं सुद्धा जवळजवळ 20,000चा डिफरन्स आहे. ते शिरूर हवेलीत पण आहे, 1,69,000 पुरुषांनी मतदान केले आणि महिलांनी मात्र 1,51,000, तिथं सुद्धा डिफरन्स आहे. म्हणजे राज्यातला जाऊ द्या काय असेल ते, उत्तर पुणे जिल्ह्यात मात्र महाविकास आघाडीचंच हवा आहे असं आपण ते भाषेत बोलायला काय हरकत नाही.
कुठेतरी लाडकी बहीण तालुक्यात दिसत नाहीये, फायदा नाही दिसत आहे कुठेतरी.
त्यामुळे इथं लाडक्या बहिणीचा अजिबात फायदा होणार नाही. आणि मग मग याच्यावरती आपण असं बोलू शकतो का जुन्नरमध्ये अतुल बेनकेंना अजिबात फायदा होणार नाही लाडक्या बहिणीचा, आंबेगावमध्ये सुद्धा वळसे पाटलांना होणार नाही, खेडमध्ये सुद्धा दिलीप मोहिते यांना होणार नाही, आणि शिरूरमध्ये मात्र फायदा कोणाला होणार आहे? म्हणजे तिकडं तर शिरूरची परिस्थिती वेगळीच आहे. अशोक बापू पवार हे महाविकास आघाडीचे उमेदवार आहे, तिथं त्यांना फायदा होताना दिसतोय. आंबेगाव तालुक्यामध्ये देवदत्त निकमला फायदा होताना दिसतोय, इथं मात्र सत्यशीलला फायदा होताना दिसतोय जर आपण पाहिलं तर.
पाहिलं.
आता सत्यशील आणि खरी लढत माझ्या दृष्टीने इथल्या लोकल माध्यमांनी, यूट्यूब चॅनलनी किंवा जे काही प्रेडिक्शन पुढे आणलेले आहेत त्यात सगळ्यांचं मत आहे का, जसं 2 दिवसापूर्वी काही वर्तमानपत्रांनी सुद्धा बातम्या पब्लिश केल्या का जुन्नरमध्ये रिक्षा सुसाट. पण माझं म्हणणं आहे रिक्षा सुसाट नाहीये, रिक्षा तिसऱ्या स्थानावरती, पवारांना मानणारा हा वर्ग असल्यामुळे दुसऱ्या स्थानावरती, आणि त्याला आपले जे सेलिब्रिटी खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांचा एक प्रचारामध्ये खूप मोठा वाटा होता. त्यांनी केलेले अजित पवारांवरती थेट काय आरोप केले, शिवसृष्टी अजित पवारांनी पळून नेली, आपला बिबट प्रोजेक्ट पळून यांच्या मार्गावरती होता, त्याच्यावर आवाज उठवला. शेजारच्या तालुक्यामध्ये वळसे पाटलांनी काही जुन्नरमधले प्रोजेक्ट पळवले, त्यात आपलं प्रांत कार्यालय असेल किंवा RTO कार्यालय असेल, त्यामुळे ही सगळी धगधग होती. आणि मग इथं कुठेतरी सत्यशील शेरकर जरी दुसऱ्या स्थानावरती असल्याचं पाहायला मिळतंय, त्याची कारणं शिवसेना, मूळ ठाकरे सेना त्यांच्यासोबत आहे, कारखान्याचं एक स्वतःचं वोट बँक आहे ती त्यांच्यासोबत आहे, ते दुसऱ्या स्थानावर असं माझं मत आहे. आणि पहिल्या स्थानावरती आत्ता या क्षणाला सुद्धा माझं म्हणणं आहे की ते आहेत देवराम लांडेच, कारण ते एकटे आदिवासी भागामध्ये एकटे उमेदवार आहेत.
आणि त्यामुळे ह्या दोघांमध्ये जी तफावत असणार आहे, टफ असणार आहे, मला फक्त आता प्रत्यक्ष आणि तिसऱ्या स्थानावरती शरददादा आहेत असं माझं प्रेडिक्शन आहे. बाकी उमेदवारांबद्दल लगेच बोलणं तेवढं धाडसाचं ठरेल. आकडेवारी पुढे येतील कदाचित. आपण ज्या गप्पा मारतोय त्यानंतर याच्यावरती खूप चर्चा होणार आहेत, कमेंट्स होणार आहेत आणि त्या मला ग्राह्य पण आहेत. का तर पहिल्या स्थानावरती आदिवासी उमेदवार, त्या लोकांनी एकच ठरवलं का आपला माणूस निवडून द्यायचा आहे. राज्यात जे कोणाचं सरकार बनेल, आपण पाहतोय आकडेवारी 160, 170, 180 सरकार बनवायला 180 फिगर लागते. मॅथमॅटिक्स जे म्हणतो त्यातलं काही दिवसांपूर्वी वळसे पाटलांनी सांगितलं, मॅथमॅटिक्स असं आहे का उद्या काही पण करू शकतो. यांना ज्या 20-25 जागा कमी पडणारे सरकार बनवायला कोणाचं आलं तर त्याच्यामध्ये देवराम लांडेसारखा माणूस जर निवडून आला तर शिवजन्मभूमीच्या इतिहासात पहिल्यांदाच जुन्नरला मंत्रिपद मिळण्याची शक्यता आहे. आणि त्या निमित्ताने सत्तेमध्ये सहभागी देवराम लांडे असतील निवडून आले तर. जर समजा उद्या दगा फटका झाला, आदिवासींनी फक्त सोबत राहिले आणि मतदान खाली केलं तर ते मतदान कोणाला होणार आहे? महाविकास आघाडीला. मग सत्यशील दादा निवडून येतील दुसऱ्या स्थानावरती. एक तर 1-2 होईल. आणि त्यापुढे जुन्नरकरांनी जर वेगळाच विचार केला असेल, शरददादांनी एवढं काम केलंय, रस्त्यांचं जाळं उभारलंय, पब्लिक टच ठेवलाय, तर शरददादा सोनवणे तिसऱ्या स्थानावरती असतील असं मला वाटतं. या तिघांमध्येच खरी लढत आहे असं ह्या क्षणाचं माझं मत आहे. त्यामुळे आपल्या शोचं तुम्ही जे नाव सांगितलं का
Exit नव्हे तर exact poll.
Exit नव्हे Exact poll, तर हा पोल मला सांगताना एक खूप धाडसाने हे सगळं मी सांगतोय. राज्याच्या सत्ता केंद्रात आदिवासी उमेदवाराला स्थान मिळेल का? त्याला आदिवासी जनता निवडून देईल का? जुन्नरला पहिलं मंत्रिपद मिळेल का? या सगळ्या गोष्टींकडं आता फक्त काही तास राहिलेत आपल्याला पाहायला आणि ते लवकरच स्पष्ट होणार आहे.
धन्यवाद सर. हे होते आपल्यासोबत पत्रकार रायचंद शिंदे. त्यांनी आपल्यासोबत गप्पा मारल्या या गोष्टीवरती. हा होता Baymanusचा Exit नव्हे तर Exact पोल. पुन्हा भेटणार आहोत आपण निवडून आलेल्या, विजयी झालेल्या उमेदवारासोबत. तोपर्यंत कुठेही जाऊ नका, पाहत राहा फक्त Baymanus.